तेव्हा महादेव किंवा कृष्ण वगैरे त्या वेगळ्या, पण तिला बुद्धीचा
इकडे पहा.
त्यानंतर पंचशिला
मी रिपीट करणार नाही, कारण मग मला वाटेल की रिपीट होईल ते. त्याच्यापेक्षा मी अप्लाइड गोष्टी ज्या असतील, म्हणजे अगदी म्हणजे तोच धागा पकडून, मॅडमच्या भाषणाचाच धागा पकडून जे असेल तर ते काही अप्लाइड ज्या काही गोष्टी असतील तर त्या गोष्टी या ठिकाणी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न जो असेल तर मी या ठिकाणी करेल. आणि अगदी थोडक्यामध्ये, कारण आम्ही म्हणजे विद्यार्थी मार्गदर्शक या नात्यानं म्हणजे एखादी बाब जी असेल तर ते दोन मिनिटातही बोलू शकतो आणि दोन तासातही बोलू शकतो. तेवढं त्याच्या संदर्भामध्ये आताच ताईंनी जसं बोलल्या, म्हणजे आर्थिक नियोजनाच्या संदर्भामध्ये, तर म्हणजे जसे पन्नास रुपये बाबासाहेब द्यायच्या माध्यमातून म्हणजे जे काय अर्थार्जन व्हायचं त्यामधून फक्त पन्नास रुपये ते द्यायचे. त्या पन्नास रुपयामध्ये माता रमाई हे नियोजन कसं करायचे, म्हणजे अर्थशास्त्र हे जरी तज्ज्ञ बाबासाहेब असले तरी घरच्या अर्थतज्ञ म्हणून जे असतील तर त्या रमाई ह्या दीड दीड रुपयाच्या म्हणजे दीड दीड रुपयाच्या ज्या काय तीस पुड्या असतील तर त्या बांधायच्या, त्या दीड दीड रुपयाच्या तीस पुड्या बांधायच्या. आणि ते कंटिन्जन्सी फंड म्हणून जसं आपल्याकडे अकस्मातिक निधी हा जसा जसा प्रकार आहे
या संयुक्त कार्यक्रमासाठी या विचारपीठावर.
केली, रमाई ग्रुपने जी असेल तर ती केली, त्याबद्दल या सगळ्या ग्रुपसाठी मला वाटतं की एक वेळेस आपण टाळ्याच्या गजरामध्ये यांचं सगळ्यांचं कौतुक तरी आपण केलं पाहिजे, कारण का ते त्या कौतुकास पात्र आहेत. या ठिकाणी म्हणजे मला वाटतं की म्हणजे हा जो काही म्हणजे कार्यक्रम होतोय या कार्यक्रमामध्ये मराठवाड्यामधून पहिली मुलगी किंवा अलीकडे माझ्या पाहण्यामध्ये म्हणजे नाही, कारण का ते वीस वर्षामध्ये मी स्वतः स्पर्धा तसं झालेलं आहे, कारण मला वाटतं की सभागृहाची दहाची वेळ आहे, एक पंचेचाळीस मिनिट आपल्या हातामध्ये आहे, त्यामुळं आत्ताच म्हणजे मॅडम.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
इष्टच नाही विषय कुठलाच आहे मला.
प्रज्ञा साळवे मॅडम. प्रज्ञा साळवे.
माननीय
जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. विचार मंचावर उपस्थित असलेल्या आदरणीय रमाताई आंबेडकर तेलतुंबडे मॅडम, प्राचार्य संजय भोई सर, आत्ताच अगदी सखोल असं व्याख्यान ज्यांनी रमाईवर दिलं त्या प्राध्यापक सुषमा ताई पाखरे मॅडम, या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये एक आदर्शवत असे शिक्षण संस्था जे चालकचे मित्र प्राध्यापक Pradeep Rode sir, advocate Dhananjay Borde sir, advocate असेल तर कृपा करून मला क्षमा करावी. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माता भगिनी, बंधू आणि भगिनी, मी तेरा रुपयाची जी काही मनी ऑर्डर असेल तर ती बाबासाहेबांना केलेली. म्हणजे विचार करा की म्हणजे म्हणजे हे जे काय म्हणजे म्हणजे इथलं जे काय समस्या असतील, इथल्या ज्या काय अडचणी असतील तर त्यावर मात करून घर प्रपंच चालवून त्यामधून तेरा रुपये सेव्ह करून म्हणजे माता रमाईने म्हणजे जे असेल तर त्या पाठवल्या होत्या. सोबतच आपण पाहतो की एखाद्या वसतिगृहामध्ये म्हणजे त्यांनी भेट दिल्यानंतर ज्यावेळेस म्हणजे तिथले विद्यार्थी हे उपाशी आहेत असं ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी स्वतःच्या बांगड्या ज्या असतील तर सोन्याच्या, तर त्या बांगड्या ह्या त्यांनी विद्यार्थ्यांच्या जेवणाचा जे काही म्हणजे खर्च असेल तर तो भागवण्यासाठी म्हणजे वसतिगृह चालकांना दिल्या होत्या. म्हणजे एकीकडे बाबासाहेबांना आर्थिक म्हणजे घर प्रपंच तर चालवणं ठीक आहे, पण एकीकडे बाबासाहेबांना शिक्षणासाठी मदत व्हावी म्हणून तेरा रुपये पाठवणं असेल किंवा विद्यार्थ्यांसाठी म्हणून सोन्याचे जे काही दागिने असतील तर ते दागिने विद्यार्थ्यांच्या जेवणाची आणि शिक्षणाची व्यवस्था व्हावी याच्यासाठी म्हणून जे असतील तर ते देणं असेल, तर यामध्ये म्हणजे घरासाठी त्याग आहे, समाजासाठी जो असेल तर तो त्याग आहे. तर अशा ह्या त्यागमूर्तीची जयंती आपण साजरी करतोय. मला वाटतं ही जयंती फक्त एक इव्हेंट होऊ नये, कारण की आता महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतोय की आपण म्हणजे इव्हेंटची संख्या ही मोठ्या प्रमाणात होते, कारण प्रत्येक जयंती आली, पुण्यतिथी आली, अगदी नवीन नवीन जे काही उपक्रम असतील तर ते आपल्या समोर येत आहेत. आणि या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय आपण की इव्हेंट आपण फार मोठ्या प्रमाणात करतोय, पण मोमेंट जे असेल तर ती आपणाला कुठेतरी शोधावी लागते किंवा मोमेंटच्या संदर्भामध्ये म्हणजे इव्हेंटमध्येच आमचे साधनं आणि बाकी आम्ही हे जे असेल तर ते थकून जातोय. मोमेंटसाठी आमच्याकडे त्राण साधनं हे उरतात की नाही हा जो असेल तर तो प्रश्न जो आहे तो पडतोय. त्यामुळे मला वाटतं की अशा पद्धतीनं ज्या काय म्हणजे जयंत्या होत आहेत त्यामधून इव्हेंटला जे असेल तर ते इव्हेंटला इव्हेंटमधून मोमेंटच्या दिशेनं आपण गेलं पाहिजे, मोमेंटला जे असेल तर ते ऊर्जा मिळाली पाहिजे, या दिशेनं आपली सगळ्यांची जी असेल तर ती वाटचाल झाली पाहिजे.
पंधरा वर्धापन मला आता एकदा आठवण आवर्जून करावीशी वाटते की त्यावेळेस सम्राट पेपर होता, बबन कांबळे त्यांचे संपादक होते आणि त्यांनी आवर्जून आम्हाला सुरू होत आहे याचा आनंद. पण त्यांच्या विचारांची आजही तितकीच नितांत संघर्षशील, त्याचबरोबर लढाऊ वृत्ती प्रत्यय आला. तुम्हाला वाटत असेल तर ते तुंबड्या. आज चाललेली जी परिस्थिती आहे तुम्हाला माहित आहे, दोन हजार.
सार्वभौम घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती यांचे स्वातंत्र्य.